Shiv elegance banquet एक सुंदर डेस्टिनेशन, जिथे मिळेल तुम्हाला full AC hall with luxurious ambience, सोबतच हॉटेल रेस्टॉरंटचे फील देणारे roof terrace, dining space with delicious food and catering services. Birthday, ring ceremony, conference meeting, baby shower, kitty party, anniversary अशा छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी उत्कृष्ट जागा. शिवकाशी पॅराडाईज स्क्वेअर, रिलायन्स ट्रेंड्सच्या वर, बायपास, उमरेड. स्वर्गीय अमन अरविंदजी पंडित स्मृती प्रित्यर्थ बालशारदा उत्सव मंडळाच्या जोगीठाणा पेठ, उमरेड येथील श्री संत दीनानाथ मंदिर देवस्थान येथे आरोग्य आणि शस्त्रक्रिया नोंदणी शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिरात एकूण 200 लाभार्थी यांनी आपला सहभाग नोंदविला. या शिबिरात नेत्ररोग, बालरोग, मेडिसिन, कान नाक घसा, स्त्रीरोग इत्यादींची निशुल्क तपासणी करण्यात आली. या उपक्रमातून स्वर्गीय अमन अरविंद पंडित यांचा समाजसेवेचा वारसा मंडळाने अविरत सुरू ठेवला आहे. या शिबिराला शालिनीताई मेघे हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर, वानाडोंगरी यांची चमू उपस्थित होती. औषधशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर दीपक धुटे, अस्थिरोग डॉक्टर लाभांश चव्हाण, स्त्रीरोग डॉक्टर कृष्णा केला, आशा वर्कर स्वाती शेंडे या प्रामुख्याने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे नियोजन अभिषेक नांदणे, सुनील चिचुलकर यांनी केले. कार्यक्रमाचं संचालन समर भगत तर आभार प्रणय लांजेवार यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता अनिकेत शेंद्रे, विवेक लांजेवार, संदीप भगत, स्वप्नील लांजेवार, फरदीन पठाण, महेश सदावर्ती, शिवम बागरे, नीरज अग्रवाल, मयूर कारगावकर, अक्षय सदावर्ती, सोनू पाटील, कय्यब पठाण यांनी अथक परिश्रम घेतले. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.